सामाजिक कार्यात सक्रिय असणारे मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा महापालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केली नमस्कार मी संतोष पवार गेल्या आपण पाच सहा वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आपण काम करतोय तर गेल्या विधानसभेला आपण वंचित भोजन आघाडी करणं एक उमेदवार दिला होता तर त्याच्या बऱ्यापैकी आपण निर्णायक मात्र आपण घेतली होती आता सध्याच्या घडीला आपण मार्क फाउंडेशन महिला सक्षमीकरण ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे प्रश्न युवकांचे प्रश्न क्रीडांसाठी कुस्त्यांसाठी महानगरपालिकेतले हद्वाड पाट्यातले प्रश्न महानगरपालिकेत मोर्चा काढणे खचा आंदोलन करणे पाण्याच्या प्रश्नावर आपण बऱ्याच वर्षापासून आवाज उठवतो आहे तर मला असं वाटतं की इथल्या एकंदरीत प्रश्नाच्या संदर्भात की ज्या आरती गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये सोलापुराची प्रगती पोहोचलेली आहे त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने हे सगळ्या प्रश्न उद्भवतात त्यामुळं आपण असं निर्णय घेतला की मार्क फाउंडेशन व मार्क फाउंडेशनची पदवी मी स्वतः आपण विधानसभेची ह्या वेशी दक्षिण सोलापूरची निवडणूक लढवत आहोत आणि एका राजकीय पक्षाशी आपण चांगले आता संपर्कात आहोत अकरा तारखेपर्यंत आपण आपलं चिन्ह डिक्लेअर करू साहेबांशी भेटून प्रॉपर प्रॉपर सगळ्या राजकीय गोष्टीवर चर्चा झालेली आहे मला सांगतल्या साहेब पॉझिटिव्ह आहेत उद्यापासून मुलाखती आहेत नेक्स्ट आपण लढणार आहे आपण प्रत्येक माणसापर्यंत पोचलेलो आहे, आहे प्रॉपर आपली कामं पोचलेली आहेत गेल्या पाच सहा दिवसामध्ये तुम्ही बघत असाल तर आपण एक लाख मतदार आपण दाखवून आहे पॉम्पलेटच्या माध्यमातून न्यूज मीडियाच्या मीडिया प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पोचलेलं आहे बॅनरच्या माध्यमातून पोचलेला आहे त्यामुळे माझा संपर्क मतदारसंघात खूप चांगला आहे आणि निर्णायक मात्र आत्ता सध्या तर मला मलाच वाटतं माझ्या बाजूने आहे त्यामुळे आपण निवडणूक लढवत आहोत अपक्ष आपण लढणार नाही आपल्याकडे दुसरा पर्याय आहे आपण लढणार नाही आपण असं कुठं म्हणतोय काम केलं नाहीये पण ज्या अर्थी कामं व्हायला पाहिजे ती झाली नाहीये मी तुम्हाला मगाशी अशी उदाहरणं सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की टेंबू योजनेचं उद्घाटन झालं हे दहा वर्षात होऊ शकत उजनीच पाणी वर्षात देगाव कालवा मार्मिक का आहेत ना मंद्रुक तालुका व्हावा म्हणून किती लोक प्रयत्न करतात ते झालं नाही त्याच्यानंतर मोहोळ तालुक्याची ह्याच्या तालुक्याची शेपटी घोषणा केली गेली ह्या सगळ्या गोष्टी आहेत फक्त साहेब रस्त्याची कामं केली म्हणजे कामं झालं असं होत नाही ना स्मॉल स्केल इंडस्ट्री मोठ्या इंडस्ट्रीला शेतकऱ्यांचा विरोध होता तर आपण तिन्ही पट्ट्यामध्ये अडीचशे अडीचशे शंभर शंभर हेक्टरच्या स्मॉल किलोशी के उभा केल्या असते अडीच एक्करच्या केले गेले नाही म्हणजे प्रगती झाली म्हणजे खूप सारे डेव्हलपमेंट झाले किंवा खूप सारी, के सारी कामं केली नाही असं नाही आहे पण ज्या आरती व्हायला पाहिजे होती एक आमदार म्हणून काही खासदार म्हणून करायला पाहिजे ती झाली नाही असं मी आता उदाहरणात मगाशी सांगितलं आपण पश्चिम महाराष्ट्रातच आहे कोल्हापूर एअरपोर्टची ते पण आपल्यासारखी त्याला काही नवीन रनवे उभा केला नाही आहे नवीन इमारत बांधली नाही आहे आपल्यासारखीच त्यांची एअरपोर्टची फक्त रिडेव्हलपमेंट केली गेली त्यांच्या उद्घाटनाचा व्हिडिओ बघा आपल्या उद्घाटनाचे नाही आपल्याला ओवाळून टाकल्यासारखं आहे पण काय साहेब हे ओन्ली फॉर राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने झालेलं आहे सोलापूर जिल्ह्यांनी सत केंद्रातले आणि राज्यातले सगळे महत्वाचे पद बसवलेली आहे बारामतीने केंद्रातले आणि राज्यातले सगळे सेम पदं आपण बसवली गेली असं नाही की सोलापूरने कुठली पदं बसवली नाही सगळी पदं बसवली गेली महसूलची पदे बसवली गेली मुख्यमंत्र्यांची पदं बसवली गेली सगळी पदं बसवली गेली आहेत आपल्या इथे मग ज्या आरती सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे तर तो झाला नाही साहेब म्हणून हे असं आहे की आपण लक्षात की युवक राजकारणात येणं गरजेचं आहे नॉट फॉर मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी लोक ज्यांची सरपंच त्याच घरातले पंचायत समिती त्यांच्याच घरात जिल्हा परिषद त्यांच्याच घरात आमदारकी त्यांच्याच घरात खासदारकीचे त्याच तेच लोक ठराविक असं हे अन्याय टाईपच सो सोलापूरच्यावर चाललेलं आहे त्याच्यामुळे आपल्यासारखी सुशिक्षित लोक राजकारणात सुशिक्षित युवक येणं गरजेचं आहे आपण असं नाही म्हणताय ना गेल्या पंधरा वर्ष पंचवीस वर्षामध्ये तेच सांगतो साहेब जो बदल बारामतीमध्ये तालु गावाचा तालुका झाला तालुक्याच्या आता जिल्ह्याला गे गेला सगळी शासकीय प्रशासकीय कार्यालये अगदी कलेक्टरपासून सगळे उप उपायुक्तपासून ॲडिशनल एस पी पासून सगळी कार्य आर टी ओ ऑफिसपासून सगळी कार्यालय बारामतीला चालू झाली आपल्याकडे हायती कार्यालय डेव्हलप करता आली नाही आहे म्हणजे स्पेसिफिक एकानाथाचं नाव नेत्याचं नाव घेऊन सगळे नाही आहे सगळेच तेवढेच कारणीभूत आहे पदं असताना सुद्धा केले नाही सगळे तेवढेच कारणीभूत आहे पद असताना करू शकले असते ना एक तुमच्याकडं लाल दिवसच्या ह्याच्यापासून सगळे पदं आली साधे साधी नगरसेवक पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीची कामं सँक्शन करून आणतात त्या लेवलला ते वाजवतात करून घेतात याचा असं काय आपल्याला आपल्याला आपल्या स्वतःच्या ह्याच्यातनं व्यवसायातनं त्यांना टाइम काढायला वेळ नाही सोलापूरकडे लक्ष द्यायला असं म्हणजे काही कार्यक्रमासाठी काही ह्याच्यासाठी सोलापूरात येतात काही साहेब एक नॉट फॉर चिमणी नॉट फॉर उद्घाटन तिथून ह्या विधानसभेनंतर न जर उमेदवार बदलले गेले नाही तर दोन्ही गोष्टीचा फायदा होणार नाही शंभर टक्के बदलायला पाहिजे का तीच लोक पाहिजे कारखानदारच आमदार व्हायचं का त्यांच्याकडे बँका व्हायच त्यांनीच आमदार व्हायचं का त्यांच्याकडे संस्था आहेत त्यांनीच आमदार व्हायचे का द्या ना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यांचे खरंच संपर्क आहेत द्या ना आमच्यासारख्या लोकांना निवडून नाही कामं केली तर कान पकडून विचारू लो शकतात लोक पण आमच्याकडे कारखाने नाही आहेत आमच्या दरवाजे सगळ्यांसाठी मोकळे असतात आम्हाला ज्यांनी मतदान दिले त्यांनी प्रश्न विचारू शकतो ज्यांनी मत दिले नाही ते पण प्रश्न विचारू शकतात आम्ही इझी अवेलेबल आहे ना लोकांना द्या आम्हाला संधी फायदा ट्रसिंग चालूच होतं ना ट्रसिंग थांबलं का कारखान्याचं क्रसिंग क्रसिंग चालूच होत लढवायची आहे लोकांच्या हितासाठी लढवायची आहे आणि नॉट फॉर दिस विधानसभा मला महानगरपालिका पण लढवायची आहे माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पंचायत समित्या लढवायची आहे जिल्हा परिषद लढवायची आहे मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय सगळ्या युवकांना सगळ्या पक्षातल्या युवकांना की ज्यांना उद्या महानगरपालिका लढवायची आहे स्वच्छ कारभार पाहिजे त्यांना पंचायत समिती लढवायची आहे ज्यांना जिल्हा परिषद कुठल्याही तुम्ही पक्षात असा तुम्ही माझ्यासोबत या साम दाम दंडभेद मी तुमच्या सोबत राहतो सर एवढं आहे की माझ्याकडे पुढचे पंचवीस वर्षाची ब्लू प्रिंट हेच माझ्यासाठी मास्टर टोक आणि हे मतदारसंघापर्यंत नेणार इथून मागं मी काय काम केलं आणि इथून पुढे हे काम मी करणार आणि त्यांना टाइम लाईन देऊन सांगणार हे काम एवढ्या दिवसात करणार नाही केलं की तुम्ही मला प्रश्न विचारायचा मी नेहमी सगळ्या पत्रकारांना सांगतो नेहमी सगळ्या मतदारांना सांगतो की साहेब तुम्ही प्रश्न विचारला शिका जोपर्यंत प्रश्न विचारला शिकणार नाही तोपर्यंत आपल्या भागाची तर होणार नाही लोकांना अडवायला शिका राजकारणी लोकांना आपण निवडून दिलेले आहेत ते आपले राजे नाही आहेत आपण त्यांचे राजे आहोत त्यामुळे प्रश्न विचारायला शिका बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद